हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण छान असा गाजरचा हलवा बनवणार आहोत. मी असे गाजर घेतलेले आहेत. इकडे असेच गाजर मिळतात, आपल्या इंडियामध्ये लाल असे गाजर मिळतात, तर इकडे हे अशा प्रकारचे गाजर मिळतात. तर हे मी गाजर असा आता छान असे आपल्याला खिसायचे नाही आहेत, झटपट करायचं आहे, त्याच्यामुळे मी हे असे मोठे मोठे काप कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे सर्व गाजर मी कट करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे गाजर मी असे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला खिसायचे नाही आहेत, कट करून घ्यायचे आहेत. याच्यामुळे काय होतं, आपला खिसण्याचा जो वेळ आहे तो वाचतो. तर आता आपण गाजरचा हलवा करायला घेऊया. त्याचबरोबर मी हे थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. एक चार चमच आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये हे जे आपण गाजरचे असे तुकडे करून घेतलेले होते हे आता यामध्ये टाकून छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे आपले गाजर आपण छान असे तुपामध्ये परतून घेत आहोत. त्याच्यामुळे हे काय होतात, थोडेसे मऊ होतात. आता यावर आपण गॅस स्लो करून यावर झाकण टाकून आपण हे गाजर छान असे शिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हे सर्व कुकरमध्ये सुद्धा करू शकता. तर याला आता आपण झाकण लावून घेऊ. याला एक दहा दहा एक मिनिट आपण मंद आचेवर असंच शिजवून घेऊ. तर मध्ये मध्ये आपण थोड्या वेळाला हलवून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता एक पाच मिनिटांनी मी याला काढून पाहिलं तर हे गाजर आपले असे दिसत आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की यामध्ये थोडंसं दूध टाकून आणि यामध्ये असं दूध टाकून आपल्याला मंद आचेवर एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एक दहा मिनटं मी मंद आचेवर असं शिजवून घेतलं होतं. तर तुम्ही ना थोड्या वेळाने ह्याला जरा हलवत राहा, कारण तुम्ही बघू शकता हे कढईला असं ते वरवर आलेल्यासारखं दिसत आहे. तर तुम्ही काय करा, थोडा वेळ असं उघडं करून शिजवून घ्या आणि थोड्या वेळाने झाकून शिजवून घ्या. तर तुम्ही आता हे बघू शकता हे गाजर आपलं असं छान मऊ झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, स्मॅशरने हे सर्व गाजर आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आता या स्मॅशरने सर्व गाजर आपण छान असं स्मॅश करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता.
हे गाजर मऊ झाल्यामुळं लगेच स्मॅश होत आहे. हे बघा, आपलं गाजर छान असे शिजल्यामुळं असं स्मॅश होत आहे. तर मी हे सर्व असं छान स्मॅश करून घेते. तुम्ही पाहू शकता हे सर्व गाजर मी असं स्मॅशरने स्मॅश करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडंसं दूध आणि ड्रायफ्रूट्स टाकून एक पाच मिनिट छान असं शिजवून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे दूध, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स. आणि तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही तूपसुद्धा ॲड करू शकता. आता हे आपण एक पाच मिनटं छान असं शिजवून घेऊ. यामध्ये तुम्हाला जर खवा टाकायचा असेल तर तुम्ही खवासुद्धा टाकू शकता. याला मी आता एक पाच मिनटं छान असं शिजवून घेते आणि नंतर मग यामध्ये साखर, वेलची पावडर आणि मिल्क पावडर घालून घेते. तुम्ही पाहू शकता आपलं छान दूध असं आटलेलं आहे. आता यामध्ये आपण तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त कुणाला हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर यामध्ये ॲड करा. वेलची पूड. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर मी दोन चम्मच मिल्क पावडर ॲड करत आहे. आता हे आपण एक दोन तीन मिनटं छान असं शिजवून घेऊ आणि मग आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. आता याला छान असं आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता हा आपला गाजरचा हलवा किती छान असा झालेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही असं छान असं याला केशरचे पाकळ्या टाकून डेकोरेट करू शकता. तर अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.